महायुतीत एकच गोंधळ, छगन भुजबळांचं नारायण राणेंनी भांडं फोडलं. मंत्रिमंडळात मराठा आरक्षणाचा प्रस्ताव आणण्यास छगन भुजबळ यांनी विरोध केला होता. नारायण राणे यांचा गौप्यस्फोट. मराठा आरक्षणास आपला विरोध नाही, मराठा समाजास ओबीसीतून नव्हे तर स्वतंत्र आरक्षण द्यावं असा दावा ओबीसी नेते छगन भुजबळ करत असतात. परंतु प्रत्यक्षात मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठा आरक्षणाचा प्रस्ताव आला तेव्हा छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणास विरोध केला होता, असा गौप्यस्फोट खासदार आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी केला. मराठा समाजाच्या महासंमेलनात बोलताना नारायण राणे यांनी हा गौप्यस्फोट केला. त्यामुळे आता छगन भुजबळ यांच्यासमोर अडचणी वाढणार आहे. महासंमेलनात बोलताना नारायण राणे म्हणाले, मराठा समाजानं आपण कुठे उभे आहोत याचं आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे. मराठा समाजाची लोकसंख्या तीस टक्के आहे, परंतु I A S I P S मध्ये पंधरा टक्के युवक आहेत. दारिद्र्य रेषेखाली मराठा समाजाची लोकसंख्या बावीस टक्के आहे. शेतीपासून राजकारणात आपला समाज कुठे आहे या सर्व बाबींचा विचार करायला हवा असं राणे यांनी म्हटलंय. भुजबळ यांचा दावा ठरवला फोल. मराठा आरक्षणासंदर्भातील प्रस्ताव कॅबिनेटमध्ये आला त्यावेळेला काय किस्सा घडला तो नारायण राणे यांनी सांगितलं. मराठा आरक्षणासाठी समिती नेमली, त्याचं अध्यक्ष मला केलं. मराठ्यांना आरक्षण देणार ही माझी अध्यक्ष म्हणून भूमिका होती. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा मला फोन आला. उद्या मंत्रिमंडळाची बैठक आहे, या बैठकीत मराठा आरक्षणाचा प्रस्ताव आणू नये असं भुजबळ साहेबांनी पत्र दिल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर भुजबळ यांना मी फोन केला आणि विनंती केली आणि सांगितलं, आम्ही कुठल्याही समाजाचं आरक्षण घेत नाही. घटनेच्या चौदा चार आणि पंधरा चार प्रमाणे नियमानुसार मागासवर्ग म्हणून आरक्षण मिळावं. सोळा टक्के आरक्षण देण्याचा प्रस्ताव होता. भुजबळ यांनी समजवलं, त्यानंतर प्रस्ताव आला. त्यावेळी बैठकीत कोणी या विषयावर बोलण्यास तयार नव्हतं, परंतु मी विषय रेटून नेला आणि संमत केला. मलाही इन्कम टॅक्स कार्यालयात नोकरी करून मला पंधराशे रुपये मिळायचे आहेत. मला चिकनचा व्यवसाय करून मला दिवसाला पासष्ट रुपये नफा मिळत होता. त्यामुळे मी रागाने इन्कम टॅक्स विभागातील नोकरी सोडली. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांना दैवत मानतो, मग त्यांचे गुण का घेत नाही, असा प्रश्न नारायण राणे यांनी विचारला. त्यावेळी त्यांनी मराठा समाजाने उद्योगाकडे लक्ष द्यावं, त्याकडे त्यांनी सर्वांचं लक्ष वेधलं.